हे स्तूप, धार्मिक स्तूप सम्राट अशोकानं निर्माण केलेलं आहे. हे उत्खननात सापडलेले सर्व अवशेष, त्यावेळेस सगळे उत्खननात सापडलेले हे मूर्ती आहेत. हे सम्राट अशोकाची राजमुद्रा, जे देशाची राजमुद्रा आहे, हे बुद्धाची पद्मासनमध्ये बसलेली मूर्ती, हे सुद्धा उत्खननात सापडलेली. हे सगळे अवशेष सम्राट अशोकाच्या काळात निर्माण झाले. हे त्याच उत्खननात सापडले. या स्तूपाची सगळी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. हे सगळं, हा जो स्तूप आहे हा सम्राट अशोकानं निर्माण केलेला हा स्तूप आहे. सगळं त्यावर कोरीव काम आहे. हे छोटस छोटं कोरीव काम आपण पाहिलं पाहिजे की एवढं मोठं बारीक काम कसं केलं असेल, यासाठी किती मेहनत घ्यावा लागली असेल, हे गोटे हे दगड कसे आणले असतील. आजच्या सारखी तर त्यावेळेस काहीच परिस्थिती नव्हती. आज जशी क्रेन आहे, JCB आहे, ट्रक आहे, पण त्यावेळेस हे कसं आणलं असेल आणि हा एक एक गोटा आजही एवढ्या वर्षापासून कसा टिकून आहे. आज 10 वर्ष आपण बिल्डिंग जर मानली तर 10 वर्षात बिल्डिंग आपली पडते. मग सम्राट अशोकानं हे एवढं मोठा स्तूप बांधलं, पण या स्तूपाचा एक कण सुद्धा पडला नाही. कसं हे सम्राट अशोकानं निर्माण केलं असेल, हे सगळं त्याची माहिती या ठिकाणी आहे. हे इंग्लिशमध्ये हा सगळा ड्राफ्ट या ठिकाणी निर्माण केलेला आहे. हे उत्खननात सापडलेले सगळे अवशेष या ठिकाणी आपण पाहू शकतो. हा परिसर, हे स्तूप, धार्मिक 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 स्तूप हे सगळं सम्राट अशोकाच्या काळात निर्माण झालं. चक्रवर्ती सम्राट अशोकाने याची निर्मिती 84,000 चैत्य, शिल्प, स्तंभ, शिलालेख त्याच्यात केली. हे ते प्रथम निर्माण केलेलं आहे. त्या 84,000च्या स्तूपातलं हे महत्वाचं स्तूप सम्राट अशोकानं याची निर्मिती केलेली आहे. हे पूर्ण कोरीव काम, हे सम्राट अशोकाचे जे शिलालेख आहे ह्याचं सगळं कोरीव काम आहे. एक एक कोरीव काम हे भगवान बुद्धाचे या ठिकाणी जे कमळ पुष्प आपण म्हणतो, हे त्या कमळ पुष्पाचं याच्यावर कोरीव काम केलेलं आहे. याच्यात त्यावेळेस सम्राट अशोकाने या दगडी गोट्यात हे सगळं कोरीव काम केलं, त्याची सगळी माहिती या व्हिडिओतून आपण समजून घेण्याचे प्रयत्न केला पाहिजे. हा स्तूप फार महत्वाचा स्तूप आहे. हे भगवान बुद्धाचे सगळे अवशेष आहेत. खालून सगळा हा दगडाचा स्तंभ, किती मोठा स्तंभ असेल, हे सगळं दगडाचं आहे. पूर्ण कोरीव काम, छोटं छोटं कोरीव काम हे सम्राट अशोकानं निर्माण केलेलं आहे. या ठिकाणी हे कोरीव काम दिसते, हे सगळं सम्राट अशोककालीन आहे. सम्राट अशोकाने या कोरीव कामात हे सगळं कोरीव काम करून घेतलं होतं. हा स्तूप सुद्धा सम्राट अशोकानंच बांधून घेतला होता. 84,000 स्तूपापैकी हा स्तूप आहे. हा सगळा परिसर.
देखिए, जरूरी नहीं है, आप ठीक है वैसे।
फोटो भी बहुत
हे मृगदान बुद्धाच्या काळापासून अनेक भिक्षू या सरावामध्ये, अनेक उपासक या ठिकाणी या विहारामध्ये राहत. भिक्षू संघ लाखोच्या संख्येने या ठिकाणी राहते, लाखोच्या संख्येने. आज तुम्ही पाहिलं ना की ज्या ठिकाणी पंचवटी भिक्षू आहेत त्याच्या बाजूला एक घंटा आहे, तिथे तुम्हाला घंटा दाखवण्यात आली, पण पाहिली असेल तुम्ही, है ना? ती जवळपास 500 किलो ते 1000 किलो आहे. त्यावेळी त्याचा आवाज 10 किलोमीटर पर्यंत त्याचा जाता की भिक्षू संघ या ठिकाणी ज्या वाराणसी नगरामध्ये राहत असतील, त्या 10-15 किलोमीटर मध्ये त्या ठिकाणी दररोज 4 वाजता, पहाटे 4 वाजता उठतात आणि त्यावेळेस काही घड्याळ बिड्याळ नाही, म्हणून त्या ठिकाणी ते अशा प्रकारची घंटा त्या ठिकाणी बांधली आहे.
आपण बरोबर येते. आता या ना सावली.
तशाच प्रकारची एक कुशीनगरला की ज्या ठिकाणी भगवान बुद्धाचं परिनिर्वाण झालं त्या ठिकाणी सुद्धा अशाच प्रकारची घंटा बांधलेली आहे. हा जो धम्मेक स्तूप बांधला हा दरवर्षी याची साफसफाई होते. तुम्हाला दिसते का की आता हे नवीनच बांधकाम दिसत आहे का नाही? आणि खरोखरच हे आता म्हणजे की याच्यावरती आता या बरसात झाल्यानंतर त्याच्यावर पक्षी घाण करू नये, पक्षीचं काही हे होऊ नये, त्याच्यावर गवत काडी पडू नये म्हणून याची दरवर्षी साफसफाई केली जाते.
हा धामेक स्तूप जवळपास हा 108 मीटरचा असेल. हा धामेक स्तूप म्हणजे जशा प्रकारचे खाली डिझाईन असेल तशाच प्रकारे हा धामेक स्तूप हा अखंड असा की ज्याच्यामध्ये भगवान बुद्धाच्या अस्थि सुद्धा आहे. हा स्तूप संपूर्ण डिझाईन मध्ये हा संपूर्ण त्या तिथपर्यंत लावलेला होता, पण कालांतर तो ढिसळला. कालांतर भूकंप आले, अनेक धक्के बसले त्याला. अशा प्रकारचे अनेक भगवान बुद्धाच्या सुद्धा या जमिनीमध्ये कितीतरी विहार असतील त्या भगवान बुद्धाच्या काळामध्ये आणि ते गाडले गेले. म्हणून आज ज्या ठिकाणी पाहतो ना, अयोध्येमध्ये पहा, कोण्या ठिकाणी पहा, महाविहारामध्ये की भगवान बुद्धाच्याच मूर्त्या त्या जमिनीमधून निघतात. भगवान बुद्धाच्या काळामध्ये बुद्धाचा प्रचार जास्त होता, कारण की सगळं बुद्धमय वातावरण होतं. म्हणून या जमिनीमध्ये ज्या ज्या ठिकाणी आपण कुठलं, ज्या ज्या ठिकाणी भगवान बुद्धाचं सहवास होता, ज्या त्या ठिकाणी भगवान बुद्धाचं वास्तव्य होतं, अशा ठिकाणी अनेक राजांनी त्यांना धम्मदान दिलं आणि धम्मदान देऊन त्या ठिकाणी विहार बांधले. विहार बांधून त्या ठिकाणी अनेक मूर्त्या भूकंपानं पडल्या असतील, अनेक हल्ले झाले त्यांच्यावर, अनेक म्हणजे भूकंपाचे धक्के, अनेक ज्या ज्या राजाचं राज्य आलं त्या त्या राजाने काय केलं की निस्तापूत केले. आपण कुठे कुठे पाहता की कुठे कुठे भगवान बुद्धाच्या मूर्त्या अशा मानीपासून आलं का, हातापासून आला का, मांडीपासून आलं. ज्यावेळेस या पुष्पशृंग राजानं या नालंदामध्ये नालंदा विश्वविद्यापीठावर हल्ला केला आणि 6 महिने ते याच्यात जळत राहिलं. अशाच प्रकारचे अनेक ठिकाणी भिक्षूची कत्तल झाली, भिक्षूला मारण्यात आले. ज्यावेळेस भिक्षूची कत्तल झाली, ज्यावेळेस अनेक भिक्षू मारण्यात आले की त्यावेळेस काहीतरी भिक्षूला मारण्यासाठी त्यांना काहीतरी भेट म्हणून वस्तू त्या ठिकाणी द्यायची, एका मंत्रीची जर हत्या करून आणली तर तुला काही ना काही भेट वस्तू. म्हणून तेव्हापासून आपल्या बुद्धाचा, भगवान बुद्धाचा हे प्रचार कमी झाला होता आणि त्याचा निस्ताबूत असं हे झालं होतं. परंतु आजच्या या जवळच्या या 50 ते 60 वर्षापर्यंत आज धम्माचा बाबासाहेबांनी आपल्याला धम्माचा प्रचार हे करून दिला, धम्मदीक्षा दिली. तर बाबासाहेबांनी या जगामध्ये अतिशय म्हणजे की असं मोलाचं कार्य की जगातून एकमेव असा धम्म आपल्याला निवडून दिला, जगातून एकमेव असा धम्म निवडून दिला की ज्याच्या आपण सत्याच्या मार्गात आहे. म्हणून आपल्याला हे आज राजवैभव पाहायला मिळते. हे राजवैभव बाबासाहेब नसते तर हे राजवैभव नसतं आपल्याला. पण बाबासाहेबांनी हे मार्ग दाखवला, हा मार्ग दाखवला म्हणून आज आपण या ठिकाणी आलो. मग त्यावेळेस काय होतं, त्यावेळेस परिस्थिती अशी होती की पैसा नव्हता, भाड्याला नव्हतं, काहीच नव्हतं. पण जसं बाबासाहेबांनी सांगितलं की त्याच्या मागे जा, पण आज सगळे शिकले सवरलेले आहे, सुटापुटात आलेले आहे ना.
मग अशा परिस्थितीमध्ये बाबासाहेबांनी आपल्याला हा धम्म दिला, त्यांनी धम्माचा प्रचार केला आणि एकमेव धम्म जगाच्या पाठीवर असा एकमेव धम्म आपल्याला त्यांनी निवडून दिला की हा धम्म जगाच्या पाठीवर एकमेव आहे. जगामध्ये जर पहिली धम्माची क्रांती केली असेल तर ती भगवान बुद्धाने केली, दुसरी सम्राट अशोकाने केली आणि तिसरी बाबासाहेबांनी. हे तीन क्रांती होऊन गेल्या. सम्राट अशोकाच्या काळामध्ये असतं, सम्राट अशोकाच्या काळामध्ये सुद्धा क्रांत्या होत गेल्या आणि सम्राट अशोकाने ज्यावेळेस क्रांती होत गेली त्यावेळेस त्यांनी सोडलं आणि त्यांनी एवढा लढाऊ पुरुष माणूस तो एकदम भगवान बुद्धाच्या या धम्मामध्ये आला आणि त्यांना धम्म समजून सांगितला. धम्म समजून सांगितल्यानंतर त्याच्या याच्यात परिवर्तन झालं आणि स्वतःचा मुलगा संघमित्र आणि महेंद्र हे सुद्धा धम्मामध्ये त्यांनी जोडून दिलं. अशा प्रकारे हा या ठिकाणचा जो धम्मक्रांती जी आहे आणि ही जी धम्मक्रांती या सारनाथमध्ये अजूनही जगप्रसिद्ध हा स्तूप जो आहे हा एकदम अत्यंत जगप्रसिद्ध स्तूप आहे. जगामध्ये एकमेव असा स्तूप आहे की जो या ठिकाणी आहे आणि हा पहिला स्तूप जगामध्ये जो असेल तर तो जगामध्ये पहिला स्तूप सम्राट अशोकांनी सांचीला बांधला आहे. पण त्या सांचीच्या स्तूपामुळे संपूर्ण जगामध्ये
इधर तरफ ले जीरो लाइव
पहिला सांची तर असो, याबद्दल एवढीच माहिती देतो.
इधर ले कोई अरे
पुन्हा या ठिकाणी 5-5 मिनिटं जास्त वेळ नाही, आपल्याला खूप वेळ आहे, कारण की आता इथून तुम्हाला मृगवन दाखवायचा आहे, तो संघाराम दाखवायचा आहे, विहार कोण्या कोण्या ठिकाणी होत आहे, अजून विशाल मूर्ती आपल्याला ज्या ज्या ठिकाणी आपण फक्त बातमी तुम्हाला ही माहिती शॉर्टकट मध्ये दिली, कारण की धम्मस्तूपाबद्दल आपण 2 तास बोलू शकतो, प्रत्येक ठिकाणी आपण 2 तास बोलू शकतो.
अरे कोई आ गया आपका दोस्त तो
याचा एक फोटो घ्या बरं.
चालू आहे, चालू व्हिडिओ चालू आहे.
आम्हाला घरी नाही.
हा, घ्या ना, घ्या.
तर अशा प्रकारे हा इकडची थोडक्यात तुम्हाला माहिती दिली आहे.
बाईच्या मोबाईल.
आता पुन्हा
चला चालू पकड़िए पकड़िए क्यों पकड़ पकड़
पुन्हा आता या ठिकाणी संघाराम गिरीकडे आपण वळू आणि त्या ठिकाणी तुम्हाला सुद्धा माहिती साधू.
सभी हाथ वो हाथ पकड़ने के पास है थोड़ा बहुत आ रहा है।
काकांना सगळी माहिती सांगितलीच, आपण जास्त वेळ घेऊ नये कारण की आपल्याला बाहेर आणखी बाकीचे ठिकाण पाहिजे. फक्त हा स्तूप अतिशय महत्वाचा आहे. सम्राट अशोकानं जे 84,000 स्तूप बांधले हा त्यातला प्रथम स्तूप आहे.
पहिला आहे का?
हा सगळ्यात पहिले स्तूप या ठिकाणी बांधला सम्राट अशोकानं. अथून सुरुवात केली जगभर स्तूप बांधायची, शिलालेख बांधायची, स्तंभ बांधायची.
कोरीव काम करायची. सम्राट अशोकानं या स्तूपच्या जवळून जगभर एक काम केलं, जे 84,000 आज भारतात सम्राट अशोकानं स्तूप बांधले, शिलालेख बांधले, स्तंभ बांधले, ते याच ठिकाणाला नतमस्तक होऊन बांधले. हा विचार हे आपण माहिती घेतली पाहिजे. आजच्या प्रत्येक उपासक उपासिकाला याची माहीत असली पाहिजे. आपल्या पोराला, लहान लहान लेकराला जर आपण धम्म शिकवला नाही तर उद्या कोणीतरी त्यांना अधम्म शिकवीन. म्हणून धम्माचे संस्कार आजच्या येणाऱ्या तरुण पिढीला शिकवण्याचं काम आपण केलं पाहिजे. आपले मायबाप अडाणी होते, पण आता त्या मायबापाला सुद्धा शिकवण्याची जबाबदारी त्या आपल्या लेकराची आहे. आपल्या मायबापाला त्यावेळेस शिक्षणाची फार अडचण होती, पण सम्राट अशोकानं त्यावेळेस शिक्षण हे घरोघरी पोहोचवण्याचं काम केलं. स्त्री जातीला प्रथम शिक्षण सम्राट अशोकानं दिलं. नालंदा विश्वविद्यालय सम्राट अशोकाच्या काळातच होतं आणि जगभर स्त्री जातीला शिक्षण त्यावेळेस जे बुद्ध विहार होते, बुद्ध विहारांना शिक्षण देण्याचं काम सम्राट अशोकाच्या काळात स्त्री जातीला होतं. पण स्त्री जातीला इथं शिक्षण देऊ नये यासाठी या चतुर्वर्ण पद्धत निर्माण मनुस्मृतीत केली आणि स्त्रियावर मोठ्या प्रमाणात बंधन आणले. बंधन आणून पुन्हा स्त्रियांना गुलाम करण्याचं काम केलं. ज्या स्त्रियाला भगवान बुद्धांनी त्या बंधनातून मुक्त केलं, त्या स्त्रीला या मनूने पुन्हा बंदिस्त केलं. यातून बाबासाहेबांनी त्या स्त्रीला आज आकाश आभाळ खुल्लं करून दिलं आणि आजची नारी हे जगाची नारी म्हणून बाबासाहेबांनी जगात नारी शक्ती, जगात स्त्री शक्ती काही करू शकते हे बाबासाहेबांनी सिद्ध करून दाखवलं. ज्या ज्या वेळेस स्त्रियांच्या हातात धम्माची चळवळ आली त्या त्या वेळेस मोठी क्रांती झाली. म्हणून आता सुद्धा या आपल्या या आता सध्याच्या ठिकाणी स्त्रियांची मोठ्या प्रमाणात या भरती आहे, स्त्रिया मोठ्या प्रमाणात आहे. अशा स्त्रिया बाकीच्या सुद्धा आल्या पाहिजेत हे या आजच्या ठिकाणी मी आवाहन करतो. आणि आजची ज्या माहिती काकांना दिली, सगळ्यांनी ते ऐकून घेतली, त्याबद्दल धन्यवाद देतो. सम्राट अशोकाच्या या महान कार्याला मी त्रिवार वंदन करतो. 84,000 स्तूपापैकी हा पहिला स्तूप सम्राट अशोकानं निर्माण केला. तो स्तूप आपण पाहिला, आपल्या डोळ्यानं पाहिला. 2,500 वर्षाचा स्तूप आज जसा तसा कालांतरानं तो थोडासा आज त्याला हानी झाली, तो थोडासा पडला, पण त्याच्यात उत्खननात आणखी काही वस्तू भेटल्या. ते वस्तू सुद्धा सम्राट अशोकानंच त्या ठिकाणी निर्माण केल्या. ते संग्रहालयात वस्तू ठेवलेल्या आहेत. ते वेळ भेटला तर आपण पाहूच, हेच आवाहन करतो. जय भीम.
काही स्त्रिया बोलत जा, तुम्हाला हिंमत आली पाहिजे.
त्याच्यानंतर स्त्रियालाच बोलू द्या.
चांगला बोलतो ना.
काय ऐकून राहिला ते.
स्त्रिया बोलत जा काही.
त्याच्यानंतर स्त्रियाच बोलतील.
चला या.